श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मला आई व्हायचंय. धीरज, तू आता उठशील का? आज रेवाच्या आवाजात थोडी ओढ होती. धीरजने अर्धवट डोळ्यांनी घड्याळाकडे पाहिलं. उठतो गं, अजून दहा मिनिटं. रेवाने चहा उकळायला ठेवला, पण तिचा जीव एका जागी ठरत नव्हता. ती पुन्हा पुन्हा टेबलावरच्या फुलदाणीकडे बघत होती, जणू तिथेच काही उत्तर सापडेल असं वाटत होतं. मग एक पेपर पर्समधून बाहेर काढला. त्यावर दोन जाड रेषा स्पष्ट दिसत होत्या. Pregnancy test positive. मी आई होणार. हे वाक्य तिच्या मनात घुमत होतं. पण त्याचबरोबर दुसरं एक वाक्यही, आपल्याला अजून बाळ नको होतं ना? दहा दिवसांपूर्वी रेवा ऑफिसमधून थकून आली होती. हलकी मळमळ, थकवा आणि विचित्र चिडचिड. सुरुवातीला तिने फारसं लक्ष दिलं नाही. पण महिन्याच्या तारखा लक्षात आल्या तेव्हा काळजीची पाल चुकचुकली. तिने टेस्ट घेतली आणि दोन जाड रेषा पाहिल्यावर तिचा हात थरथरला. धीरज घरी आला तेव्हा ती खिडकीपाशी उभी होती. डोळे पाणावलेले, पण चेहरा कोरडा. "काय झालं गं? बरं नाही वाटत का? ती त्याला टेस्ट दाखवते. तो बघतो. त्याच्या चेहऱ्यावर काही क्षण ओळख न येणारा भाव. "रेवा, हे खरं आहे? ती हळूच मान हलवते. "हो, आपण आई-बाबा होणार." क्षणभर तो गप्प राहतो. "पण आपण ठरवलं होतं ना, अजून चार-पाच वर्षं बाळ नको म्हणून? रेवाचं डोकं खाली झुकलेलं. "हो, पण नियतीला कदाचित आता हवं होतं." दुसऱ्या दिवशी दोघं डॉक्टरकडे गेले. "तुमच्याकडे अजून वेळ आहे," डॉक्टर म्हणाले. "पण तुम्हाला ठरवावं लागेल. शरीराची तयारी आहे, पण मनाची आहे का? त्या रात्री फारसं कुणी काही बोललं नाही. फक्त रेवाने शेवटी पुटपुटलं, "धीरज, मी तुझ्याशी असहमत नाही, पण मन कुठेतरी थांबतंय." तो तिचा हात हातात घेत म्हणाला, "आपण काय ठरवलंय? आपण आता बाळाची जबाबदारी नाही घेऊ शकत, नाहीतर आपली स्वप्नं, करिअर मागे पडेल. हे समजूनच निर्णय घेऊया. गर्भपाताचं ठरलं. सगळं अगदी वैद्यकीय पद्धतीने सुरक्षित. पण रेवाच्या पोटात फक्त बाळ नव्हतं गेलेलं. तिचं काहीसं निरागस, निसर्गाशी जोडलेलं आईपण तुटून पडलं होतं. घरी आल्यावर ती टेबलावर बसून राहिली. मोठ्या शांततेत. डोळ्यांसमोर काही क्षण थिजल्यासारखे. त्या रात्री ती स्वतःच्याच मनात बाळाशी बोलत होती. "बाळा, मला माफ कर. तुझं काही चुकलं नव्हतं. फक्त आम्हाला वेळ हवा होता, पण तू दिलासच नाही.
पाच वर्षं निघून गेली. सगळं यशस्वी होतं. करिअर, घर, गाडी, परदेशी टूर, पार्टी, मित्र. रेवा आता इंटेरियर डिझायनर म्हणून ओळखली जाऊ लागली होती. धीरजचा बिझनेस स्थिर झाला होता. आयुष्य चकाकत होतं. पण त्या चकाकीच्या आत एक अंधुक कोपरा असायचा, जिथं काही उगवायचं होतं, पण वेळेआधीच खुडून टाकलं होतं. कोणी विचारायचं, "काय, आता पाळणा कधी हलणार?" तेव्हा ती हसायची, "थोडं अजून सेटल झाल्यावर." त्या हसण्यातली रिकामी खोली फक्त तिलाच कळायची. दहा वर्षं आणि एक ठाम निर्णय. एक दिवस तिने स्वतःहून विचारलं, "धीरज, आपण आता बाळासाठी ट्राय करूया?" धीरज थोडा स्तब्ध झाला. मग म्हणाला, "हो गं, वेळ आलीये. खूप वाट पाहिली." त्याच आठवड्यात त्यांनी सगळं तपासायला सुरुवात केली. टेस्ट, रिपोर्ट, डॉक्टरांचे सल्ले. सगळं नॉर्मल होतं. तरीही काही होत नव्हतं. महिन्यागणिक अपेक्षा वाढायची आणि दरवेळी संध्याकाळी काळी रेषा ओढली जायची, नकाराची. एक दिवस सकाळी रेवा दार उघडायला गेली. शेजारच्या लहान मुलीने तिच्या हातात फुलांचा गजरा ठेवला. "आंटी, हे तुमच्यासाठी." ती गोंधळली. मग गजरा हातात घेत राहिली, खूप वेळ. जणू त्या फुलातून काहीतरी आठवत होतं. रडायचं होतं, पण जागा नव्हती. ती रात्री उठून बेडवर शांत बसलेली. धीरजला जाग आली. "काय झालं गं?" ती डोळे पुसत म्हणाली, "धीरज, आपण त्या वेळेस जे केलं त्याची मला भीषण खंत वाटते. मी आई होण्यापासून स्वतःला थांबवलं." धीरज जवळ आला. तिचा हात हातात घेतला. "रेवा, त्या वेळचा निर्णय दोघांचाही होता. आपण काही चुकीचं केलं नाही. पण आज शरीर नाही साथ देत. आपण I V F try करू? सगळं करेन मी, पण फक्त एकदाच. मला आई व्हायचंय." ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टर मिताली यांनी सगळं ऐकून घेतलं. रेवाकडे बघून म्हणाल्या, "तुम्ही दोघंही शारीरिक दृष्टीने ठीक आहात. पण वय आता सदोतीस आहे. नैसर्गिक पद्धतीने गर्भधारणा शक्यता कमी आहे. I V F? धीरजने विचारलं. "हो, पण या प्रक्रियेत संयम, वेळ, मानसिक तयारी लागते." रेवाने डोळे मिटले. तिच्या मनात तो आवाज पुन्हा घुमत होता, मला आई व्हायचंय. घरी परत येताना ती गाडीतून खिडकीबाहेर बघत राहिली. मुलं शाळा सुटल्यावर आई-वडिलांकडे धावत येणारी.
पार्कमध्ये काही मुले क्रिकेट खेळत होती. ती न बोलता मनातल्या मनात म्हणाली, "बाळा, यावेळी मी वाट पाहीन, दरवाजा उघडा ठेवेन." रेवाने तो निर्णय घेतला तेव्हा तिच्या मनात वादळ होतं. सकाळी उठल्यानंतरचा प्रत्येक क्षण तिच्या आतल्या रिकामेपणाला भिडणारा असायचा. आरशात स्वतःकडे पाहताना तिला फक्त तिचं वय दिसायचं. एकटं, थकलेलं, पण आई होण्यासाठी झुरणारं. ती आणि धीरज आता आयव्हीएफचा सल्ला घेऊन पुढे जाणार होते. डॉक्टर मितालीने सगळी प्रक्रिया समजावून सांगितली होती. "रेवा, हे काही सोपं नाहीये. दर महिन्याला होणाऱ्या हार्मोन इंजेक्शन, साईड इफेक्ट, भावनिक चढ-उतार, हे सगळं सहन करायला लागेल." रेवाने एकच वाक्य म्हटलं होतं, "डॉक्टर, माझ्या रिकाम्या कुशीत मला बाळ खेळवायचंय." डॉक्टरांनी रेवाला हार्मोनल इंजेक्शन्स सुरू केली. रोज ठराविक वेळा ती सुया टोचवून औषध घ्यायची. शरीर सुजायला लागलं. मूड चिडचिडा व्हायला लागला. रात्री झोप लागायची नाही, सकाळी थकवा. धीरज प्रत्येक वेळेला तिच्या सोबत असायचा, पण काही वेळा ती त्याचाही हात झटकून टाकायची. "काय रे, तुला हे काहीच वाटत नाही का? कारण तुझं शरीर नाही सहन करत ही परीक्षा." "रेवा, मी मानसिकरित्या तुझ्यासोबत आहे ना? आणि तुझं शरीर? मी त्याला दिवसागणिक नतमस्तक होत जातोय, कारण तू खूप धैर्यशील आहेस." ती गप्प व्हायची आणि त्या रात्री बेडवर सगळं विसरून धीरजच्या छातीजवळ डोळे मिटून झोपायची. आईने फोन केला एक दिवस. "काय चाललंय? खूप दिवस झाले काहीच सांगत नाहीस." "आई, आम्ही आयव्हीएफ करत आहोत." दोन क्षण शांतता. मग आईचं भरलेलं उत्तर, "काही हवं असेल तर सांग गं. आणि हो, देवीला नवस कर. मीही करीन." त्या दिवशीपासून रेवा कुठेही गेली तरी देवासमोर हात जोडायची. "देवा, मी सुरुवातीला चूक केली. मला माफ कर. माझी परीक्षा घेऊ नको. मला बाळ हवं आहे. मी तयार आहे आता." आयव्हीएफसाठी अंडोत्सर्जनाची प्रक्रिया झाली. अंडी घेतली गेली. प्रयोगशाळेत निषेचन. डॉक्टरांनी कळवलं, दोन चांगली एम्ब्रियो तयार झाली. तिच्या पोटात ते रोपलं गेलं. दोन आठवडे वाट पाहणं. त्या दोन आठवड्यांत ती ना फार हसायची, ना फार चालायचं. सकाळी उठल्यावर स्वतःच्या पोटावर हात ठेवायची. "तू आहेस ना अजून?" रिपोर्ट आला. निगेटिव्ह. रेवाला काही क्षण काहीच समजलं नाही. मग हळूहळू काळजीनं घेरलं. डोळे पाणावले. ती हॉस्पिटलमध्येच खुर्चीवर बसून राहिली. "धीरज, मी कुठे कमी पडले?" "तू नाही. आपलं नशीब कमी पडलं."
माझी कुशी परत रिकामी झाली. त्या रात्री ती झोपली नाही. ती बाल्कनीत उभी राहिली. थंडी अंगावर यायची, पण ती हलायची नाही. ती स्वतःशीच म्हणायची, बाळा, मला माफ कर. त्या वेळेस मी थांबायला हवं होतं. माझी चूक झाली. पण बाळा, मी आता वाट पाहते तुझी. यावेळेस मी तुला सुरक्षित ठेवीन, शब्द देते. डॉक्टरांनी सांगितलं, एका महिन्यानंतर दुसरा राऊंड करू शकतो. शरीर थोडं थकलेलं आहे, पण तुम्ही ठाम असाल तर शक्य आहे. रेवाने मान हलवली. ठाम आहे. दुसरा प्रयत्न सुरू झाला. पुन्हा इंजेक्शन, पुन्हा ताण, पुन्हा सूज, पुन्हा औषधं. पण यावेळी ती अधिक शांत होती. तिचं लक्ष एकाच गोष्टीवर, हे बाळ माझं आहे. एका संध्याकाळी ती सातारच्या देवीच्या मंदिरात गेली. खूप गडद आभाळ, हलका पाऊस. ती देवीसमोर उभी राहून डोळे मिटून म्हणाली, देवी, मी तुझ्याकडे काहीच मागितलं नाही अजूनपर्यंत. पण यावेळी फक्त एकच मागणं, माझ्या कुशीत एक जीव दे. पुजाऱ्याच्या हातून नारळ फुटला. रेवाने नजरेनेच आभार मानले. दुसऱ्या प्रयत्नानंतरच्या प्रतीक्षेच्या दिवसांत ती स्वतःवर प्रेम करू लागली. आता रडणं नव्हतं, फक्त बोलणं होतं त्या पोटाशी. तू आहेस ना रे? मी वाट पाहतेय. धीरज तिला रोज रात्री दुधात केशर घालून द्यायचा. बाळाचा रंग उजळ हवा ना? ती त्याच्या या भोळसट बोलण्यावर हसायची. ते क्षण बघणाऱ्या देवालासुद्धा वाटायचं, या दोघांचं बाळ यायलाच हवं. दुसऱ्या प्रयत्नाचा टेस्ट रिपोर्ट आला, पॉझिटिव्ह. धीरज एक क्षण गप्प. मग रडतच म्हणाला, रेवा, तू आई होणार. ती काही बोलली नाही. फक्त डोळे मिटून दीर्घ श्वास घेतला. ही कुशी आता रिकामी नाही. ती बाल्कनीत उभी होती, आकाशाकडे बघत. देवा, तू ऐकलंस. मी वचन पाळीन. मी रडणार नाही आता. मी माझ्या बाळाला सुरक्षित ठेवेन. माझं बाळ जपेन. पोटावर हात ठेवून ती हळूच पुटपुटली, लवकर माझ्या आयुष्यात ये. मी तुझी वाट पाहत आहे. रेवाचं पोट आता जरा जाडसर दिसू लागलं होतं. तिला आठवडाभरापूर्वीच डॉक्टरांनी कळवलं होतं, बाळ घट्ट पकडून आहे पोटात. वाढ उत्तम सुरू आहे. धीरजचा आवाज गगनात मावेनासा झाला होता. तो रेवाला हळूच हसवायचा. रोज रात्री तिच्या पोटाशी संवाद साधायचा. हाय छोटू, बाबा बोलतोय. तुझी आई जरा रडूबाई आहे, पण ती तुझ्यासाठी वाघिणीसारखी लढलीये. आता हसव तू तिला." रेवा हलकीशी हसायची. पण ते हास्य पूर्ण नव्हतं. कारण तिच्या मनात अजूनही एका भीतीचं सावट होतं. ती रात्री एकटी जागी राहायची. झोप यायची नाही. काही चुकलं तर? हेही बाळ निघून गेलं तर? मी त्याला त्यावेळी जीवन दिलं नाही, म्हणूनच देव मला शिक्षा देतोय का? धीरजला कळायचं, तिच्या डोळ्यांमध्ये अजूनही शंका आहे. तो शांतपणे तिचा हात हातात घ्यायचा. "रेवा, काही वाईट होणार नाही यावेळी." पण तिचं मन पुन्हा पुन्हा फाटलेल्या पुस्तकासारखं जुन्या पानावरच परत परत जायचं. डॉक्टरांनी सांगितलं होतं, या दिवसांत मानसिक स्थैर्य फार महत्त्वाचं. धीरजने एक योगा क्लास जॉईन करून दिला. एक मध्यमवयीन बाई क्लास घेत असायच्या, मंजिरीताई. त्यांनी फारच गोड आवाजात रेवाला धीर दिला, "आई होणं म्हणजे फक्त शरीरात बाळ वाढवणं नाही गं, मनातही आईपण वाढतं." प्रत्येक सत्रानंतर रेवा मनाने थोडी थोडी हलकी होऊ लागली. त्या ध्यानात डोळे मिटले की बाळाचं रूप उमटायचं, धूसर, पण आपलं. दिवस पुढे सरकत होते. रेवा आता गरोदरपणाच्या चौथ्या महिन्यात होती. पोट आता स्पष्ट दिसू लागलं होतं. रस्त्याने चालताना लोक बघायचे, "वा, किती सुंदर दिसतेस गं! बाळासाठी काही खाणं वाढवलं का? बाळकडू केव्हा भरायचंय?" सासूबाई जरा हळव्या झाल्या होत्या. रोज काहीतरी स्पेशल बनवायच्या. एकदा संध्याकाळी त्या रेवाला म्हणाल्या, "माझा मुलगा मला पहिल्यांदा आई म्हणाला आणि आता त्याचं बाळ मला आजी म्हणेल. ही आयुष्याची पूर्णता आहे गं." रेवाच्या डोळ्यांत नकळत पाणी आलं. एका सकाळी अचानक पोटात खूप वेदना झाल्या. रक्तस्राव. तातडीने हॉस्पिटल. धीरजचा जीव वरखाली होत होता. तो रेवाचा हात पकडून म्हणत होता, "सांभाळ स्वतःला. सगळं ठीक होईल." डॉक्टरांनी तपासणी केली. ते शांत होते, पण थोडं काळजीचं. "बाळ धोक्यात नाही, पण गर्भाशय थोडा नाजूक आहे. पूर्ण बेडरेस्ट लागेल आणि थोडं औषधांमध्ये बदल करूया." धीरजने हुश् केलं. पण रेवाचा चेहरा निर्विकार होता. ती फक्त छताकडे बघत होती. मनात एकच वाक्य घुमत होतं, "देवा, मला आई व्हायचंय." ती घरातल्या एका खोलीत दिवस दिवस पडून राहू लागली. खिडकीतून येणाऱ्या प्रकाशावर तिचे दिवस मोजले जायचे. धीरजने ऑफिसवरून वर्क फ्रॉम होम घेतलं. तिच्या प्रत्येक औषधाची वेळ, जेवणाचं वेळापत्रक, डॉक्टरांचे फोन कॉल्स सगळं तो सांभाळायचा. एक दिवस ती हळूच म्हणाली, धीरज, तुला नकोच वाटतं का हे सगळं? त्रासदायक वाटत नाही का? तो हसला. माझ्यासाठी हे सगळं म्हणजे वडील होण्याची तयारी आहे गं. बेडवर झोपून राहिल्याने तिला पुस्तके वाचायला वेळ मिळत होता. तिची जुनी डायरी वाचत होती. ती पानं उलटताना तिला एक पान मिळालं, जिथे लग्नाच्या पहिल्या वर्षीच तिचं स्वप्न लिहिलं होतं. आम्ही एकत्र गोवा ट्रिप करणार, नवी गाडी घेणार आणि मग पाच वर्षांनी बाळ. ती हसली, अश्रूंसह. बाळा, खूप वाट पाहिली मी, पण आता तू आहेस ना. सातवा महिना सुरू झाला. पारंपरिक पद्धतीने डोहाळजेवण साजरं करायचं ठरलं. सगळे घरातले आप्तजन जमले. रेवाला खूप आनंद झाला. रेवासाठी सुंदरशी साडी, गजरा आणि बाळासाठी एक छोटीशी चांदीची चैन. ती चांदीची चैन पाहताना रेवा म्हणाली, धीरज, बघ आपल्या बाळाचं पहिलं गिफ्ट. संध्याकाळ झाली. रेवाचं मन भरून आलं होतं. तिने बाल्कनीत जाऊन आकाशाकडे पाहिलं. हलक्या पावसाच्या सरी, थोडी गार हवा. पोटावर हात ठेवून ती पुटपुटली, तू अजून आला नाहीस रे, पण मी तुझ्या लाटांमध्ये वाहायला लागले. माझं सगळं अस्तित्व तुझं झालंय. आणि आत येऊन त्या रात्री तिने धीरजला विचारलं, आपण नाव ठरवायचं का? धीरज म्हणाला, तू ठरव, कारण तुझ्या कुशीतून जन्मेल ती. नवव्या महिन्यातील ती शांत सकाळ. रेवाच्या अंगावर उन्हाची कोवळी झुळूक. एकट्यानेच ती मनात म्हणते, मी आई होणार आहे. हे वाक्य आता भीतीचं नाही, ते आता माझं अस्तित्व आहे. रेवाने त्या दिवशी स्वतःला आरशात पाहिलं. तिचं पोट आता पूर्ण वाढलेलं होतं. शरीर थकलं होतं, पण चेहऱ्यावर वेगळंच तेज होतं. आई होण्याचं तेज. धीरज तिच्या मागे येऊन डोक्यावरून हलकासा हात फिरवतो. रेवा, एक आठवडा उरला. मग आपली कहाणी खरंच नव्याने सुरू होईल. ती हसते, थोडी धास्तावलेली. माझं मन अधीर झालंय, पण भीती वाटतेय. बाळ जन्माला येणार आहे, पण त्याच वेळी माझ्यातली एक रेवा मागे राहणार आहे, जी फक्त रेवा होती. आता ती आई होईल. संपूर्ण आठवडा अत्यंत सावधपणे गेला. धीरजचा प्रत्येक क्षण रेवाभोवती फिरायचा. सासूबाई देवापुढे दररोज दिवा लावायच्या. देवा, फक्त सुस्थितीत बाळ होऊ दे. आता पुन्हा काही नको. रेवाच्या खोलीत बाळासाठी सगळं सजवलेलं होतं. लहानसा झुला, गुलाबी आणि पांढऱ्या रंगाचे कपडे, एक छोटंसं खेळणं आणि एक डायरी, जिथे रेवा रोज बाळासाठी पत्र लिहायची. तुला पहिल्यांदा कुशीत घेईन तेव्हा तुझं रडणं, हसणं आणि आयुष्य सगळं एकत्र होईल. अचानक एका मध्यरात्री रेवाच्या पोटात वेदना सुरू झाली.
ती बिथरली. "धीरज, उठ ना. काहीतरी होतंय." धीरज क्षणात जागा झाला. तो तिच्या हातावर हात ठेवतो. तो आधीच थरथरत होता. "हॉस्पिटलला जाऊया लगेच." बॅग तयार होती. कागदपत्रं, रिपोर्ट्स, कपडे, सगळं. ॲम्ब्युलन्स आली. सासूबाई मागून येत होत्या. "गुरुचरित्र घ्या, रामरक्षा म्हणत जा." हॉस्पिटलमध्ये रेवाला स्ट्रेचरवर नेत होते. तिचं डोकं मागे झुकलेलं. हातात धीरजचा हात घट्ट पकडलेला. ती पुटपुटली, "माझ्या बाळाला काही होऊ नये." डॉक्टरांनी तपासणी केली. "रेवा, पेन सुरू झाला आहे, पण अजून काही तास आहेत. धीरज, तू बाहेर थांब." धीरज थोडा मागे गेला, पण दाराशी थांबला. त्याच्या डोळ्यांत पाणी. "देवा, आता हे बाळ मला हवं आहे. ती पहिली वेळ माझी चूक होती, पण आता फक्त एक संधी हवी." काही तास गेले. वेदना वाढत होत्या. रेवा आता ओरडत होती. डॉक्टर आणि नर्सेस तिच्या शेजारी होते. "श्वास घे रेवा, थोडं अजून, अजून थोडं." त्या वेदनांमध्ये तिच्या डोळ्यांसमोर मागची सगळी दहा वर्षं फिरत होती. बाळ थांबवलं होतं. दहा वर्षांची प्रतीक्षा. आयव्हीएफची इंजेक्शन्स. त्या बेडवरच्या रात्री. आणि आता ती स्वतःला एकच शब्द पुन्हा पुन्हा म्हणत होती, आई. मी आई होणार आहे. ती तीव्र वेदनेनंतर डॉक्टर म्हणाले, "रेवा, शेवटचा जोर लाव. आता बाळ बाहेर येईल." तीन वेदनांच्या लाटांनंतर एक शांत क्षण आला आणि लगेच एक नवजात बाळाचा रडण्याचा आवाज. "मुलगी झालीये," डॉक्टरांनी सांगितलं. रेवा थकलेली, पण डोळ्यांत अश्रू. "मुलगी," ती पुटपुटली. डॉक्टरांनी बाळ तिच्या कुशीत ठेवलं आणि त्या क्षणी आईचा जन्म झाला. बाळ फारच लहान, कोवळं होतं. हात थरथरत होते, चेहरा लालसर. पण ती रेवाच्या छातीजवळ आली आणि एक हळूचा स्पर्श. रेवाच्या मनातला प्रत्येक पश्चात्तापाचा क्षण त्या स्पर्शात विरघळून गेला. धीरज दारातून आत आला. बाळाला बघून क्षणभर गप्प झाला. मग रडू लागला. "रेवा, आपली आई-बाबा होण्याची वाट संपली आणि सुरुवात झाली. आपण आई-बाबा झालो." दोन दिवसांनी बाळाचं नाव ठरवायचं होतं. सगळे विचार करत होते. पण रेवाने आधीच तिच्या डायरीत लिहिलं होतं. तिने मुलीला उचललं आणि हसत म्हणाली, "माझं पूर्ण आयुष्य तू आहेस गं. तुझं नाव अद्विता. कारण तू एकमेव आहेस जी माझ्या आईपणाला खरं करत आलीस." एका संध्याकाळी रेवा आणि धीरज बाळासकट देवळात गेले. त्यांनी देवासमोर दिवा लावला, जिथं वर्षानुवर्षं ते नवस करत होते. रेवाने मनापासून प्रार्थना केली, "देवा, त्या पहिल्या बाळासाठी मी माफी मागते.
पण अद्विता माझ्यासाठी तुझी कृपा आहे. आता माझं आयुष्य तिचं आहे. धीरज म्हणाला, आई व्हायचं या वाक्याच्या शेवटी आता पूर्णविराम आहे. अद्विता पहिल्याच रात्री खूप रडली. रेवा थकलेली होती, पण तरीही तिनं तिला कुशीत घेतलं. गाणं म्हणायला लागली, तुझ्या लहरीत हरवून गेले, आईच्या कुशीत मी सापडले. धीरज हसत म्हणाला, रेवा बघ, तू आधीच चांगली आई झाली. रेवा तिच्या उशाशी झोपलेल्या बाळाकडे पाहत बसलेली होती. अद्विता आता तीन आठवड्यांची झाली होती. अगदी कोवळी, मऊसूत त्वचा, पापण्या अजूनही पूर्ण उघडत नव्हत्या. पण तिचा प्रत्येक श्वास रेवाच्या जगण्याचं उत्तर होता. रेवा थकत होती, पण रात्री बाळाचा हात धरून तिनं नव्याने जगायला शिकलं होतं. धीरज आता सकाळी कामावर जायचा आणि संध्याकाळी फक्त अद्विताला कुशीत घेऊन बसायचा. त्याचा फोनच वर्क मोडमध्ये असायचा, पण मन फक्त अद्विताच्या रडण्याकडे. रेवा अजूनही बाळ झोपलं की डायरी लिहायची. मी आई आहे, पण ते इतकं सोपं नाही जितकं वाटायचं. माझी झोप, माझं वेळापत्रक, माझं शरीर, माझं आयुष्य सगळं आता हिच्या गरजांभोवती फिरतंय. पण गंमत म्हणजे मला यात काही गमावल्यासारखं वाटत नाही. उलट मी पुन्हा जन्म घेतलाय असं वाटतंय. धीरजही बदलला होता. पूर्वी शिस्तप्रिय, वेळेवर जगणारा तो माणूस आता बाळाची डायपर कशी घालायची, ताप मोजायचा कसा हे शिकू लागला. एकदा मध्यरात्री अद्विताला ताप आला. रेवा घाबरली. धीरज गाडी काढून डॉक्टरकडे गेला. डॉक्टर म्हणाले, साधा ताप आहे, काळजीचं कारण नाही. पण धीरजचं हृदय तेव्हा इतकं धडधडत होतं की तो म्हणाला, माझी मुलगी आजारी पडली तर मी किती असहाय्य होतो हे आज समजलं. त्या रात्री तो रेवाकडे पाहून म्हणाला, तू काय अनुभवलं आहेस ते मी कधी अनुभवू शकणार नाही. पण मी आता बाप आहे आणि माझं सारं आयुष्य फक्त ह्याच मुलीला जपण्यात घालवणार. अद्विताचा हळूहळू आवाज यायला लागला. तिचं पहिलं हसू, तिचं पहिलं वाक्य, तिचं रांगणं. प्रत्येक गोष्टीत रेवा आणि धीरज एका वेगळ्याच आनंदात जगू लागले. सासूबाईंना आता गावातले लोक विचारायचे, काय गं वहिनी, जरा उशीर केला, पण आजी झालीस तू. त्या अभिमानाने म्हणायच्या, माझ्या सूनबाईने खूप सहन केलं, पण देव शेवटी तिच्यावर खुश झाला. रेवाच्या मित्रमैत्रिणी आता म्हणायच्या, रेवा, तू आधी एक विचारवंत होतीस, आता एक अनुभवसंपन्न स्त्री झालीस. आईपणात ती केवळ नवी ओळख मिळवत नव्हती, ती स्वतःला पूर्णत्व देत होती. अद्विताच्या पहिल्या वाढदिवसाला घर गजबजलेलं होतं. फुगे, केक, गाणी आणि खूप सारे हसवणारे चेहरे. रेवाच्या डोळ्यांतून अश्रू येत होते, पण आनंदाचे. तिने धीरजला विचारलं, दहा वर्षं लागली, पण हा क्षण त्याचं सार्थक वाटतं का तुला? धीरज तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, मला वाटतं, हे बाळ आपल्याला आईबाप बनवायलाच इतक्या उशिरानं आलं, कारण आपण त्याचे आईबाप होण्यासाठी आतून तयार व्हायला वेळ लागला. रेवाला आधी विचारलं जायचं, बाळ कधी? आता विचारलं जायचं, दुसरं कधी? तिला या प्रश्नावर हसू यायचं, पण ती हसून गोड म्हणायची, एक अद्विता पुरेशी आहे. एकदा मिळालेली ही कृपा मी पुनःपरीक्षा म्हणून बघायची नाही. काही जणी टीका करत, काही हसत, पण काही स्त्रिया जवळ येऊन कुजबुजत सांगत, ही तुझी कथा ऐकून मला आधार मिळाला गं. मी I V F करायला घाबरत होते, पण आता वाटतं प्रयत्न थांबवू नयेत. रेवाची कथा इतर स्त्रियांसाठी प्रेरणा बनू लागली. एके दिवशी रेवा आरशात स्वतःला पाहत होती. कपाळावरची रेषा वाढली होती, डोळे थोडे थकले होते, पण तिचं अंतरंग तेजस्वी होतं. मी एक स्त्री आहे. आई झाल्यामुळे मोठी झाली आहे. माझी अधुरी कहाणी आता पूर्ण झाली आहे. ती डायरी उघडते. पहिल्या पानावर लिहिलेलं असतं, मला आई व्हायचंय. ती त्याच वाक्याखाली लिहिते, आता मी आई आहे. पाच वर्षं उलटली. रेवा आता एका ऑनलाईन ममता सल्लागार केंद्रात स्त्रियांना मार्गदर्शन करायची. I V F, मातृत्व, मानसिक आरोग्य यावर. धीरज आता ऑफिसमध्ये असला तरी सगळं लक्ष अद्वितावर असायचं. त्या दिवशी अद्विता पहिल्यांदा शाळेत गेली. छोटा ड्रेस, हातात लहानसं दप्तर आणि हसऱ्या चेहऱ्याने ती गेटकडे निघाली. रेवाचं मन भरून आलं. माझं पिल्लू आता जगाकडे पाहायला जातंय, पण तिचा प्रत्येक पाऊल माझ्या हृदयावर कोरलेला आहे. रेवा आणि धीरज आता एका शांत संध्याकाळी गच्चीत बसले होते. अद्विता खाली खेळत होती. रेवा म्हणाली, मी वाट पाहिली, प्रयत्न केले, हरले, पुन्हा उभी राहिले आणि शेवटी त्या वाटेवर चालत राहिले. आणि म्हणूनच आज मला माझं आईपण फक्त मिळालेलं नाही, ते कमावलेलं आहे. मला आई व्हायचंय ही एक इच्छा नव्हती, ती माझं संपूर्ण अस्तित्व होतं. आणि आज माझ्या कुशीतली अद्विता म्हणजे त्या अस्तित्वाचं स्पर्श.
माझं संपूर्णत्व आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.